नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मुलांना सुट्ट्या पडल्या आहेत आणि रोज मुलांची काही ना काही मागणी असते की नवीन काहीतरी बनव मम्मी. तर आपण आज बघूया काय बनवणार आहोत ते. तर आपण आज इंस्टंट इडली बनवणार आहोत. ना तांदूळ भिजवायची झंझट, ना वाटण्याची झंझट, मिक्सरचं काम नाही काहीच. तर एक रव्याची आपण इडली बनवणार आहोत, पण दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम आपण रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे पाव किलो. त्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घेतलं आहे. हे आपले दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत. आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि एक मोठा चमचा आपण दही घेणार आहोत, आंबटपणा थोडासा येण्यासाठी. आणि लागेल तसं आपण पाणी त्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. सगळं पाणी मी एकदम ओतलेलं नाही आहे, थोडे त्याचे लम्स मोडत मोडत आपण मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे इन्ग्रेडियंट्स एकजीव व्हायला पाहिजेत व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने मी बॅटर तयार केलं आहे. हा पूर्ण ग्लास मला पाणी लागलं आहे इथे. तुमच्या रव्याच्या जाडीनुसार तुम्ही पाणी लागू शकतो तुम्हाला. आता हे आपण अर्धा तासासाठी किंवा 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. आणि आता हे अशा पद्धतीने रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण बॅटर घट्ट झालं आहे. तर आपण थोडंसं पाणी इथे त्याच्यामध्ये ॲड करून मिक्स करून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण बॅटर मिक्स झाल्यानंतर लगेचच ग्रीस करून घेणार आहोत इडलीचं जे पात्र आहे त्याला. आणि आणखीन एक पूर्वतयारी म्हणजे आपण पाणी उकळत ठेवायचं आहे. आता आपण जे बॅटर आपलं तयार झालं आहे त्यामध्ये एक सॅशे आहे इनोचा छोटा, तो मी हाफ इथे वापरणार आहे. आणि लगेचच ते आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत व्यवस्थित. तुम्ही बघू शकता दुप्पट बॅटरचं प्रमाण आपल्याला दिसतंय ते झालेलं. म्हणून पूर्वतयारी सांगितली होती ती मी यासाठीच की लगेचच आपल्याला आता हे बॅटर इडली पात्रामध्ये थोडं थोडं टाकून या प्लेट्स आपण भरून घेणार आहोत. आणि पाणी गरम असेल तर लगेचच जो आपण इनो टाकला आहे इफेक्ट आपल्याला कमी होऊन द्यायचा नाही आहे. आणि जो स्पंज येणार आहे तो त्यामुळेच येणार आहे. जे एअर बबल्स तयार झाले आहेत त्यामुळे इडलीला स्पंज चांगला येणार आहे. त्यामुळे हे पटापट करणं गरजेचं आहे. आता हे बघा, बघू शकता तुम्ही इडली पात्राचे पूर्ण 16चे 16 जे आपले प्लेट आहेत त्या आपण पूर्ण भरलेल्या आहेत. आणि आता हे 15 ते 20 मिनिटासाठी आपण शिजवून वाफ करून घेणार आहोत त्याला. हे बघा, 15 ते 20 मिनिटानंतर असे छान असं इडली फुगलेली तुम्हाला दिसते, वरती आलेली दिसते, व्यवस्थित स्पंज त्याला आलेला पण दिसतोय बघा, मऊ लुसलुशीत अशी. आपण आता थंड झाल्यानंतर काढून बघूयात. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने काढले आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या इडली पात्रामध्ये काही तिथे चिकटलेला रवा वगैरे दिसत नाही आहे तुम्हाला. अलगदपणे जशी आपण टाकलेली आहे तसे आपल्याला हातामध्ये आपली इडली आपल्याला मिळाली आहे. छान असा स्पंज आला आहे आणि त्यामुळे त्याला एक लवचिकपणासुद्धा आलेला आहे. तर आपल्या पाव किलो रव्यामध्ये 16 इडल्या आपल्या तयार झाल्या आहेत. 2 ते 3 माणसांना सहज नाश्ता होऊ शकतो. आता आपण एक चटणी बनवून घेऊया. आपण ओलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, 1 चमचा आपण बाचकी डाळ वापरली आहे आणि 3 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 मिरची घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. चवीनुसार मीठ आपण घेणार आहोत थोडं. आणि आता हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. थोडं पाणी वापरलं तरी चालेल यामध्ये. किती छान असा रंग आला आहे बघू शकता तुम्ही चटणीला. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया चटणीच्या. आपण जिरं आणि मोहरी घेतला आहे, त्याला आपण तडका दिला आहे आणि थोडीशी आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग घालून घेतला आहे. आणि हा तडका आपण जी चटणी तयार केली आहे त्याच्यावरती आपण तो टाकलेला आहे. खमंग अशी आपली चटणीसुद्धा तयार झाली आहे इडलीसाठी. तर आता आपण सर्व करून घेऊया. मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडल्या तयार झाल्या आहेत रव्याच्या. तर सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेतलं आणि इडली बनवली तर खूप छान इडली बनवून तयार होईल. धन्यवाद.